जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवरती दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार केला. त्यामध्ये एकूण सव्वीस पर्यटकांना मारण्यात आलं. त्यापैकी वीस जण हे जखमी झाले आहेत. त्या मृतांपैकी सहा जण महाराष्ट्रातील डोंबिवली, पुणे, पनवेल मधील होते. ही हत्या एवढी क्रूर होती की दहशतवाद्यांनी त्यांचा धर्म विचारून त्यांच्या कुटुंबासमोर त्यांची हत्या केली. या घटनेने संपूर्ण भारत देश हादरला आहे. या झालेल्या घटनेचा निषेध करण्याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने जांभळी नाका येथील चिंतामणी चौकात पाकिस्तानी ध्वजदहन करून पाकिस्तान मुर्दाबाद, केंद्रीय गृहमंत्री राजीनामा द्या अशा घोषणाबाजी केल्या. तसेच केंद्रीय गुप्तचर यंत्रणा व केंद्र सरकार करतायत काय, तसेच कलम तीनशे सत्तर रद्द केल्याचे हेच ते काय फायदे अशा आशयाचे फलक देखील दाखवण्यात आले. या शहीद झालेल्या हिंदू पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण केली. त्यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, संपर्क प्रमुख नरेश मनेरा, उपजिल्हा प्रमुख कृष्णकुमार कोळी, सुनील पाटील यांसह असंख्य शिवसेना पदाधिकारी येथे उपस्थित होते.
हल्ल्याचा निषेध व्यक्त करत असताना ठाण्यात आता अनोखं आंदोलन करण्यात येत आहे.
भारत माता की, भारत माता की. अरे नीम का पत्ता कड़वा है.
मला वाटतं सर्वात लाजिरवाणी गोष्ट अशी आहे की गेल्या दहा वर्षामध्ये कित्येक असे हल्ले या ठिकाणी झालेले आहेत. कालच मला वाटतं दुपारी तीन वाजता या ठिकाणी पहलगाव या ठिकाणी जे काही टुरिस्ट लोक गेले होते, जवळजवळ सव्वीस लोकांना त्या ठिकाणी अमानुषपणे बेछूट गो गोळीबार करून त्या ठिकाणी मारले गेले. त्यामध्ये महाराष्ट्राचे सहा लोक होते, मला वाटतं डोंबिवली शहरामधले तिघ जण होते, पुण्यामधला एक जण होता आणि पनवेलमधला एक होता, असे सहा जण महाराष्ट्रातले होते. आणि एवढी मोठी ही घटना त्या ठिकाणी झाली होती. तुम्हाला माहिती असेल, दहा जुलै दोन हजार सतराला ज्यावेळेला अमरनाथ यात्रा या ठिकाणी सुरू झाली होती त्यावेळेला जवळजवळ सात यात्रेकरूंवरती त्या ठिकाणी बेछूट गोळीबार झाला होता. त्या ठिकाणी पुलवामा येथे त्या ठिकाणी गव्हर्नरनी स्वतः सांगून त्या ठिकाणी गृहमंत्र्यांना सांगितलं होतं की स्वतः पंतप्रधानांना त्या ठिकाणी सांगितलं होतं, परंतु त्या ठिकाणी दुर्लक्ष करून त्या ठिकाणी जवळजवळ चाळीस सी आर पी एफचे जवान त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. अशा पद्धतीने या काश्मीरमध्ये आज गेले तीनशे सत्तर कलम रद्द केल्यानंतर सुद्धा हे काश्मीर शांत होत नाही. आणि आज तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी पहलगाव येथे ज्या वेळेला हा जो काय हल्ला झाला, जवळजवळ दोन ते तीन हजार त्या ठिकाणी टुरिस्ट त्या ठिकाणी होते आणि एवढा मोठा तिथे बेस कॅम्प आहे, तिथे सी आर पी एफचा बेस कॅम्प आहे, आर्मी आहे तिकडे. असं असताना सुद्धा जवळजवळ हे हे जे नाटक होतं अर्धा पाऊण तास त्या ठिकाणी चालू होतं आणि असं असताना त्या ठिकाणी पाच अतिरेकी येतात आणि त्या लोकांना गोळ्या घालून निघून जातात आणि एकाही अतिरेक्याला आतापर्यंत पकडलेलं नाही. हा मला वाटतं केंद्र सरकारचा फेल्युअर आहे. आज तुम्ही बघितलं असेल मोठमोठ्या गोष्टी करतात. या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल कालच नवी मुंबई येथे या ठिकाणी जे ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्या ठिकाणी पक्ष फोडण्यामध्ये मगशू-, मशगूल होते. डोंबिवलीचे तीन नागरिक त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि त्यांच्यावरती दुःखाचा डोंगर त्या तीन कुटुंबावरती असताना आज तुम्ही जर बघितलं असेल त्या ठिकाणी ते त्या, त्या कार्यक्रमामध्ये व्यस्त होते. फक्त त्यांना एकच आहे की शिवसेना कशी संपवायची, या ठिकाणी कशा पद्धतीने पक्ष फोडायचा, कार्यकर्त्यांवर ते कशा खोट्या केसेस टाकायच्या, कार्यकर्त्यांना कसा त्रास देता येईल, अशा पद्धतीने आज सुद्धा आम्ही आज या ठिकाणी राष्ट्रभक्ती म्हणून या ठिकाणी इथं उभ आलेलो आहोत. पण तरी सुद्धा पोलिसांचा एवढा बंदोबस्त, आम्ही त्यांना सांगितलं की तो बंदोबस्त जरा तुम्ही जर तिकडे जर लावला असता तर मला वाटतं या, या ठिकाणी एवढे लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले नसतील. म्हणून हा केंद्र सरकारचा फेल्युअर आहे. या केंद्र सरकार या ठिकाणी जे काय गृहमंत्री आहेत किंवा पंतप्रधान आहे यांनी राजीनामा द्यायला पाहिजे.